देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
रामकृष्ण हरी. आज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या या ऐतिहासिक पारायण सोहळा या कुंडलगावामध्ये अनेक वर्षापासून सुरू आहे आणि त्यानिमित्तानं या पारायण सोहळ्याचं अध्यक्षपद आदरणीय बाळासाहेब बापूंच्याकडे आलं आणि त्याला अगदीच ऊर्जित अवस्था आली. मंदिराचा जसा जीर्णोद्धार होतो तसा पारायण सोहळ्याचा जीर्णोद्धार झाला असं मला वाटतंय की इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम केलं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर बापूंनी तुमची मागणी मान्य केली आणि माझे गुरुवर्य आदरणीय मोहन काका घोटीकर महाराज यांना व्यासपीठ चालक म्हणून बोलवलं. खरोखर म्हणजे मी इतकं त्यांच्याबद्दल हे माझं आत्मिक समाधान मला त्यांच्यातून मिळतं आणि कायम आम्ही सगळे एकत्र असतो. आज आपण सगळेजण इतके छानपैकी इथं आलेलो आहोत आणि पारायण सोहळा करत आहोत. आता आपण पारायण सोहळ्याला जर म्हटलं की चला आता आपण ज्ञानेश्वर वाचन करायचं आहे, तर लगेच उठतो आणि येतो का हो? तरी एवढ्या थंडीत सुद्धा जरा नटून थटून येतो का नाही? अं म्हणजे असं बघणाऱ्याला असं वाटावं की बाबा इथं पारायण सोहळा आहे का म्हणजे बापूसाहेबांच्या लग्नाचा काहीतरी बड्डे बिड्डे आहे असं, म्हणजे इतके छान नटून येतो. बरं, आपण हे सगळं मेकअपचं साहित्य वगैरे विकत आणलं का? आपल्याच नातीनं बितीनं आणलेलं आपण थोडंफार लावून इकडे तिकडे आलो. आणि येत असताना ज्या वेळेला आपण बघितलं तर असं एकीमेकीलाच म्हणलं का तू चांगली दिसतेस, एवढ्या वयात सुद्धा चांगली विणी केलीस थंडीची, कोण म्हणलं का? नाही. आणि लांबनच बघितल्यानंतर म्हणजे तिथं आता वाचन चालू झालंय आणि हिचं अजून नटायचंच थांबलंय. मग येत असताना आपला नातू ला कळतं आपली आजी कुठं तर निघाल्या, मम्मी कुठं तर निघालेली आहे. मग तिच्यासोबत जर गेलं तर आपल्याला काहीतरी खाऊ मिळेल, काहीतरी मिळेल तिथे इथं आल्यानंतर प्रसाद. म्हणून ती म्हणतं की आजी मी बी येणार, आजी मी येणार म्हणतं का नाही? मग ती कसं मातीत खेळत असतं, आपण काय करतो त्याला घेतो उचलून आणि जवळच एखादा पाण्याचा हौद असतो त्या हौदामध्ये आपला हात बुडवतो आणि त्या बाळाच्या तोंडावरनं फिरवतो आणि आपल्या ह्या साडीने, शालूने, पैठणीने त्याच्या तोंडावरनं पदर फिरवतो. तेव्हा आपल्या लक्षात येतं का की आपण इतका दोन तास नटलोय, आपण सगळा पदर खराब करतो, साडी खराब करतो का? तर आपल्या नातवाला नातीला घेऊन आपण चार बायकात आलो तर कोणी म्हणू नये की काय घाणेरडं पोरगं आहे. मग आपण घाणेरडं व्हायला तयार आहे पण त्या बाळाला कोणी म्हणू नये, उगीच आपल्या पोराला कोणी नावं ठेवू नये. म्हणून आपण त्याच्यावरती संस्काराचा आणि विचाराचा आपण हात फिरवल्यागत करतो. अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला कोणी म्हणू नये की आयला काय आयुष्यभर नुसतं पैसे पैसे केलं ना, राब राब राबली, जन्मात येऊन काहीच मिळवलं नाही. मग आपल्यावरती संस्काराचा हात फिरवण्याचं काम म्हणजे पारायण सोहळा आहे.
बरं, फिरवणारा हात तर आपण असा आहे का की फरशी पुसायच्या फडक्यानं बाळाचं तोंड पुसतो का? मग फडकं बी तेवढं चांगलं पाहिजे ना. आणि मोहन काका घोटीकर असं वस्त्र मिळालेलं आहे की कसलं बी फडकं घाणेरडं असो त्याला ते उजळल्याशिवाय सोडणारच नाही. आणि म्हणून कुणी देव म्हणो, कुणी दैव म्हणो, कुणी निसर्ग म्हणो, कुणी योगायोग, माणसाच्या सुखदुःखाशी काही एक संबंध नसलेली एक दैवी अंधशक्ती माणसाला माणसाशी जोडीत असते. आता काय जावा जावा आहे म्हणून आपण एकत्र आलोय का, का भावजा भावजा आहे म्हणून आलोय? मग ही दैवी शक्तीच आहे ना की एकमेकीला आपल्याला जोडून घेतलंय. मग कधी रक्ताच्या नात्यानं, कधी गरजेच्या नात्यानं, तर कधी भावनेच्या नात्यानं. रक्ताच्या नात्यानं आपण कसं एकत्र येतो? आपण सकाळी सगळा स्वयंपाक बियपाक करतो, दुपार जरा आता किचन स्वच्छ करून आता कलंडीन म्हणतो, तेवढ्यात आपली ननंदीच. मग आपण काय म्हणतो, बरं झाला आला, बरं झाला आला. पोरं म्हणते आत्ती आली, आत्ती आली. आपण किती खुश होतो का नाही? पण एखाद्या नटीला मागं टाकतो ना अभिनयात, आपण खुश झालोय जाऊत, आणि आतनं काय म्हणतो, गारवा आणि कलंडीन म्हणलं तर बरं येऊन टाक म्हणतो का नाही? बरोबर आहे. मग आपण रक्ताचं नातं असं करतो, गरजेच्या नात्याला आपल्याला मिक्सर पाहिजे असेल तर लगेच जाऊन म्हणता येतं का मिक्सर दे, ती लगेच काढून पेन देते का? जरा बसायला लागतंय, वा वा वा, गोड बोलायला लागतंय, तिच्या जावाबद्दल जरा बोलायला लागतंय, काय तिच्यात नाही, हा दीड तोळ्याचं घंट नाही पण चार तोळ म्हणून सांगत्या, आम्हाला बघून काय कळ नाही. मग तिकडे ती चहा ठेवत्या, तिकडे चहा उकाळतो, इकडे आपण तिला तापिवतो, आणि मग मिक्सर म्हणलं की मग खोबऱ्याची वाटी सुद्धा देते ती, बरोबर आहे, ही घेऊन जा म्हणते का तर तिच्या जावाला आपण नावं ठेवली. पण हिथं मात्र सगळ्याचं कौतुक ऐकायला येतो, कारण आपण भावनेच्या नात्याने इथं आलेलो. भावनेचं नातं. आज बापूसाहेब इथं आले आले म्हणून नाही, बापूसाहेबांना जर एखादा म्हणलं असतं एक कोटीची ठेव ठेवतो मी, या तुम्ही लवकर उठून थंडीचं, बाप म्हणले असते अकरा वाजता ये, बँक उघडल्यावर बघ. पण जयवंत आवटेसारखा एखादा व्यक्ती शेताभातात राबणारा गरीब म्हणतो की बापूसाहेब माझा ऐका या, असल्या थंडीचा आवरून नऊला म्हणजे नऊला आलं, हे भावनेचं नातं आहे, हे व्यवहाराचं नातं नाही. म्हणून की हा कशासाठी आहे? देव आहे का तर निश्चित आहे. आणि देव इतका शान आहे बरं का, म्हणजे मला पारायण सोहळ्याच्या इथं बसायच्या योग्यतेचं नाही महाराजांनी मला बस, मी मला महाराजांना म्हणतो तर मी पुढं उभा राहून बोलतो, तुमच्यासमोर बसायची माझी योग्यता नाही, पण म्हणले बस असू दे, बसलो. देव असा आहे माझ्या नजरेतून की एखादं बाळ जर आपण स्टँडवर गेलो, एखादी महिला म्हणते ना मी खाऊ घेऊन येतो तेवढं आमच्या बाळाला सांभाळा, आपण किती कौतुकान त्याला घेतो, अरे बाळा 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 म्हणतो, जवळचं काहीतरी खायला देतो, आणि ती पुन्हा आई नाही म्हणल्यावर किरकिरतं का नाही? आणि एक दोनच मिनिटात आपल्याला वाटतं ना कवा एकदा यायची आणि ही जात इथनं.
हाऊस किती मिनिटाची असते? पाच मिनिटाची, बरोबर आहे. तसं देवानं आपल्याला स्वीकारलंय कुठंवर? विचार येत नाही तोवर. विचार येऊस तर फक्त सांभाळायची त्यानं जबाबदारी आपल्याला घेतली आहे. एकदा विचार आपल्यात आला की तो निघाला, त्याला सवडच नाही आपल्याजवळ थांबायची. एकदा विचारानं आपल्या डोक्यात जागा घेतली ना, देव तिथून निघाला. मग हा विचार आहे ना, हा विचार आला की देव आपल्याजवळ थांबत नाही. मग आता असा विचार एखादा करल कोपऱ्यात कुणीतरी बसलेला की विचारी माणसा माणसा विचारी माणूस झाला की तो देव नाकारतो, असा विचार येऊ शकतो का नाही? पण गंमत तर हित आहे. माझा रिडिंग बरं का, की ज्या वेळेला माणसात विचार येतो त्यावेळेला तो देव नाकारतो का होकारतो ह्यात प्रश्नच राहत नाही, तोच देव होऊन जातो. गौतम बुद्ध काय देव होते का? नाही, त्यांना विचार आला देवच झाले ना. भगतसिंग देवच झाले ना, येशू ख्रिस्त देवच झाले ना, ज्ञानेश्वर विचार आला देवच झाले ना. आता बापूंचे मामा स्वातंत्र्य सैनिक होते, जीड बापू स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांचे फोटो जर आता चावडी समोर लावले, आज सकाळीच बुटी आणून ठेवली फुलाची, सगळं गाव फुलं टाकणार का नाही, पाया पडणार का नाही? का पडणार? का तर त्यांच्या विचार डोक्यात स्वातंत्र्याचा विचार आला, ते देव झाले. ते म्हणतात का आम्ही देव आहे? नाही. विचार आला की देव होतो आणि अविचार आला की सैतान होतो. मग राम आणि रावणामध्ये फरक काय आहे असं माणसं विचारतात की राम बी माणूस आहे आणि रावण बी माणूस आहे, मग हे देवत्व एकाला का आलं आणि खलनायकत्व एकाला का आलं? तर रावणाकडे ज्ञान होतं आणि ज्ञानाचा अहंकार होता. ज्ञानाचा अहंकार आल्यामुळं रावण झाला आणि रामाला अहंकाराचं ज्ञान आलं. की अहंकार आल्यावर काय होतं ते ज्ञान आलं. अहंकाराचं ज्ञान येतं ना त्यावेळेला आता बापूसाहेब इथं बसलेत म्हणून नव्हे, त्यांना कळालंय की अहंकाराचं ज्ञान त्यांना कळालंय की आपल्याकडे एवढी संस्था आहेत, आपल्याकडे एवढी संपत्ती आहे आणि ती आहे म्हणून वावरण्यानं जगात समाधान नाही, तर ह्या माय माऊलींची सेवा करण्यात समाधान आहे म्हणून अध्यक्षपद स्वीकार. नाहीतर तिने एखाद्या बँकेत त्या त्या युनियन ट्रस्ट खूप असतात, पाक बँकॉकला त्यांच्या मिटिंग असतात, त्याचं अध्यक्षपद घेतलं असतं आणि रोज स्टेटस ठेवलं असतं, मी आज इथं आहे तिथं आहे दुबईला. त्यांना त्यात समाधान राहिलेलं नाही. का राहिलेलं नाही? तर त्यांना हे ज्ञान आले. आणि म्हणून मोहन काकांच्या सारखे माणसं आज घोटीवरून इथंवर पहाटे पहाटे काय येत आहेत, तर त्यांना त्यात आनंद आहे, त्यांना त्यात आनंद आहे. स्वतः त्यांनी आनंद तो शोधलेला आहे. आणि ज्ञानेश्वर, तुकाराम यांनी हे संतत्वाला का पोचले, तर त्यांना त्याची समज निर्माण झाली. आणि ज्या वेळेला आपल्यामध्ये ती समज निर्माण होते त्याच वेळेला माणसाला जगण्याचा खरा अर्थ कळतो. आणि या पारायण सोहळ्याच्या माध्यमातून आपल्याला तो अर्थ प्राप्त व्हावा, आयुष्याच्या उत्तरार्धात आपल्याला सन्मान, प्रतिष्ठा, मान मिळावा, ही देवाचीच इच्छा असते.
आणि म्हणूनच देव आपल्याकडं ह्या गोष्टी देत असतो. आपल्याला जगण्याची शिस्त आणि शिस्तीचं जगणं असतं. जगण्याची शिस्त म्हणजे काय? आपण मुलाला म्हणतो ती खाऊ नको, ही खाऊ नको, जगण्याची शिस्त झाली. पण ज्या वेळेला त्याला कळतं की बाबा रस्त्यावरलं काय तर खाल्ल्यानंतर आपण आजार पडतो, ती नको आहे, म्हणजे शिस्तीचं जगणं येतं. आणि देव सुद्धा आपल्याला शिस्तीचं जगणं देतो. म्हणून हे वाचन आहे. हे वाचन आपल्याला त्यासाठी दिलेलं आहे. आणि परमेश्वर आपल्याला ज्या वेळेला संकट येतात, एका महिलेला स्वप्न पडलं बरं, आणि स्वप्नामध्ये ती समुद्राच्या किनारे गेली आणि तिने बघितलं तर वाळूच्या पावलाचे ठसे उमटले होते. ती बघत होती अशी. तेवढ्या तिच्या खांद्यावरती हात पडला, तिनं वर बघितलं तर देव होता. देवाला विचारलं तू कोण आहेस? तर ते म्हणला मी देव आहे. मग त्या महिलेने पावलाकडे बघितलं तर आणखी एका महिलेच्या पावलाचे ठसे दिसत होते. मग तिला आश्चर्य वाटलं, ती म्हणली आणखी एका महिलेच्या पावलाचे ठसे ते कोणाचे आहेत? देव म्हणला ते कुठल्या महिलेचे पावलाचे ठसे नाहीत, ते माझ्या पावलाचे ठसे आहेत. मग तिनं आणखी एकदा निरखून बघितलं तर काही ठिकाणी एकाच महिलेच्या पावलाचे ठसे होते. त्या महिलेनं पुन्हा एकदा देवाकडे बघितलं, म्हणजे काही ठिकाणी एकाच महिलेच्या पावलाचे ठसे आहेत, ते कसे काय? तर देव म्हणाला की बाळ, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात दुःख आले, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात संकट आले, ज्या ज्या वेळेला जवळची माणसं तुला निंदली, तू संपावास संपावीस म्हणून ती लढत राहिली, कुडत राहिली, जळत राहिली, जगावं की मरावा असा प्रश्न तुझ्या पुढे उभा करत राहिली, त्या त्या वेळेला एकाच महिलेच्या पावलाच्या ठसे आहेत. मग ती महिला म्हणजे मग बरं आहे बाबा तुझं, म्हणजे तुझे तीन टाइम आम्ही पूजा करायची की तू आम्हाला संकटाला धावून येशील म्हणून, आणि अशा कठीण प्रसंगात माझ्या एकटीच्याच पावलाचा ठसा म्हणजे तू कुठं पळून गेलास? त्यावेळेला देव म्हणतो नाही बाळ, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात दुःख आली, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात संकट आली, ज्या ज्या वेळेला जवळची माणसं तुला निंदली, तू संपावीस म्हणून ती लढत राहिली, कुडत राहिली, जळत राहिली, जगावं की मरावा असा प्रश्न तुझ्या पुढे उभा करत राहिली, त्या त्या वेळेला मी तुला उचलून घेतलं होतं. आणि एका माणसाच्या पावलाच्या ठशा आहेत ते माझ्या आहेत. म्हणूनच ज्या ज्या वेळेला आपल्या आयुष्यात दुःख येतील, ज्या ज्या वेळेला आपल्या आयुष्यात संकट येतील, ज्या ज्या वेळेला जवळची माणसं आपल्याला निंदतील, आपण संपावत म्हणून ते लढत राहतील, कुडत राहतील, जळत राहतील, जगावं की मरावा असा प्रश्न आपल्या पुढे उभा करत राहतील, त्या त्या वेळेला या पारायण सोहळ्यातल्या प्रत्येक वाक्याच्या विचाराच्या पावलाचे ठसे आपल्या जीवनाच्या वाटेवर पडावे अशी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आदरणीय बापूंना मी विनंती करतो की आपल्या मंडळाच्या वतीनं एक श्रीफळ नानांना या ठिकाणी तुम्ही समोर येऊन द्यायचंय.